Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा KitchenTips आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, गुलाब पाणी आणि कोरफड जेल मिक्स करून केसांना लावा. हे केसांना रेशमी आणि चमकदार बनवते. टीप क्रमांक 2, गूळ आणि हरभरा एकत्र खाल्ल्याने शरीराला ऊर्जा आणि प्रथिने मिळतात. टीप क्रमांक 3, जास्त टेन्शन घेतल्याने रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेतल्याने हृदयविकाराचा झटका येतो. टीप क्रमांक 4, झोपून किंवा उभे राहून पाणी पिल्याने व्यक्तीचे पोट कमजोर होते. टीप क्रमांक 5, कोरफडीचा रस प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टीप क्रमांक 6, लठ्ठपणा वाढत असेल आणि पोट बाहेर असेल तर नाभीत मोहरीचे तेल लावा. तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. टीप क्रमांक 7, बडीशेपचे पाणी रिकाम्या पोटी प्यायल्याने वजन झपाट्याने कमी होते. याचा प्रभाव 5 ते 10 दिवसात दिसून येतो, कारण वजन कमी करण्यासाठी हे एक चांगले फॅट बर्नर मानले जाते. टीप क्रमांक 8, सर्दी झाली असेल तर भीमसेन कापूर लावा. त्याचप्रमाणे पाण्यात आले टाकून उकळून घ्या व त्या पाण्याची वाफ घ्या, आराम मिळेल. टीप क्रमांक 9, सकाळी रिकाम्या पोटी 3 ते 4 अक्रोडचे दाणे खाल्ल्याने गुडघेदुखी काही दिवसात बरी होऊ शकते. टीप क्रमांक 10, फळे खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये, त्यामुळे पोटात आम्लपित्त आणि छातीत जळजळ होऊ शकते. टीप क्रमांक 11, आल्याचा रस नाभीवर लावल्याने आणि हलकी मालिश केल्यास पोटदुखी कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक 12, दह्याने डोक्याची मालिश केल्याने खाज सुटणे बंद होते आणि केसांना चमक येते. टीप क्रमांक 13, कोरफडीचा रस पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टीप क्रमांक 14, खोबरेल तेल आणि लिंबाचा रस एकत्रित करून केसांना लावा. हे केस दाट आणि चमकदार बनवते.
टीप क्रमांक 15, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती टीप जास्त आवडली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.